मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे दौंड, पुणे जिल्हा या ठिकाणून विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बिटलच्या दोन पाटी आणि एक बोकड, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. तर किंमतही तुम्हाला सांगणार आहे, डिटेल्सही सांगणार आहे आणि कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. तर डिटेल्स आणि किंमत तुम्हाला सांगतो आणि हा पहा व्हिडिओ. पाहू शकता आपण दोन पाटी आणि एक बोकड, टॉप क्वालिटी आपल्यासमोर. मित्रांनो, यांचं वय आहे साडेचार ते पाच महिने, वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. दोन पाटी आणि एक बोकड महाराष्ट्रात जन्मलेले आहेत, पूर्ण बंदिस्त आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली पाहू शकता आपण. यांच्या आईची उंची आहे चाळीस इंच, बापाची उंची चौवेचाळीस इंच, टॉप क्वालिटी बीटल. मित्रांनो, या दोन पाटी आणि एक बोकड तिन्हीची किंमत ठेवलेली आहे साठ हजार रुपये, तीन नग साठ हजार रुपये. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील सत्त्याण्णव त्रेसष्ट पस्तीस पंधरा पासष्ट या नंबरवर संपर्क करायचा आहे. धन्यवाद.